कमीत कमी खर्चामध्ये जमिनीचं आरोग्य सुधारण्याचा एका शेतकऱ्यानं फार चांगला प्रयोग केलेला आहे. एकदम जबरदस्त प्रयोग म्हटलं तरी त्याला वावगं ठरणार नाही. हा कोणता प्रयोग आहे याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी Dr. Tukaram Mote, सेवानिवृत्त कृषी सहसंचालक. Dr. Tukaram Mote या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचं स्वागत करत आहे. मी एका तुतीच्या बागेमध्ये उभा आहे. पाठीमागं जर पाहिलं तुम्ही तर इथं काय तुम्हाला नेहमीसारखीच तुती लागवड आहे असं वाटतंय तुम्हाला, परंतु त्याच थोडं जर बाजूला गेलं तर या रांगेमध्ये मात्र त्यांनी मल्चिंग केलेलं आहे. जैविक मल्चिंग म्हणतात त्याला. हे जे मल्चिंग आहे त्यांनी काय कुठून बाहेरून विकत वगैरे आणलेलं नाही. तुतीचा पाला रेशीम अळ्याने खाल्ल्यानंतर त्याच्या ज्या काड्या उरतात त्या सर्व काड्या इथं आहेत आणि आता त्या बघा तुम्ही पाहिलं तर सहजासहजी तुम्हाला त्याचे तुकडे पडायला दिसतात. काही दिवसामध्ये याच काड्यापासून तुम्हाला समृद्ध असं सेंद्रिय खत तुम्हाला मिळतं आणि या सेंद्रिय कर्मामुळं जमिनीचं आरोग्य कसं सुधारतं हेच आपण त्या शेतकऱ्याच्या तोंडून ऐकणार आहोत. माझ्यासोबत शेतकरी जे आहेत ते शेती तर करतात, परंतु उच्च शिक्षण घेतलेले असे ते शेतकरी आहेत. त्यांनी BSc agriculture ही डिग्री घेतलेली आहे आणि ते आता पूर्ण वेळ शेती करतात. आपल्याकडे बीडमध्ये, जालन्यामध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये तुतीचं फार मोठं क्षेत्र आहे, परंतु काही शेतकऱ्याकडेच म्हणजे बोटावर मोजण्या इतक्या शेतकऱ्याकडे अशा प्रकारचा प्रयोग केलेला आहे. तर कोणता प्रयोग आहे आणि कशासाठी केला आहे?
याच्यामध्ये जे आपण केलेलं आहे ना, तर अल्टरनेट म्हणजे विना मशागत जे म्हणतात, समजा काडी कचरा, आपल्या शेतातला जो काडी कचरा आहे तो बाहेर जाऊनच द्यायचा नाही, म्हणजे गवत वगैरे काही का असाला ते आपण याच्यामध्ये हे केलेलं आहे. आणि एक अल्टरनेट म्हणजे एक बेड समजा आपण याच्यासाठी सोडलेला आहे, तर ते आपल्याला लेबरला पाला जो कटिंग करण्यासाठी याच्यासाठी जे हे लागतं ना, तर त्याच्यासाठी चालण्यासाठी हे करण्यासाठी सोडलेलं आहे.
चालायला चालायला वाट. बर.
आणि एक जो जो बेड आहे आपण तर तो याच्यासाठी, हे कशासाठी, कारण की आपण याच्यापासून प्रत्येक महिन्याला आपण जे बॅचेस काढतो समजा, तर याच्यापासून आपण जो हे घेतोय रिटर्न, त्याला आपण काहीतरी रिटर्न दिलं पाहिजे.
हां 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 हां
म्हणजे आपण रासायनिक खतामधनं देतोय तर त्याच्यामधनं काय होतंय, तर त्याच्यात ते न्यूट्रिशनचं प्रमाण तेवढ्या प्रमाणात राहत नाही.
हां
आणि जे बॅचेसमध्ये जो प्रॉब्लेम येतो ग्रासरीचा, बॅचेस फेल जाण्याचा, तर तो आपण तुम्ही जरा ऑर्गॅनिक फॉर्ममध्ये जर दिलं समजा.
बर. नाही, त्याच्यावर येऊ आपण. सुरुवातीला सांगा, तुम्ही ही जी Sericulture आहे म्हणजे रेशीमाळ्याची जी शेती करताय, तुतीची जी शेती करताय, ही कधीपासून करताय?
साधारण 1.5 वर्ष झाले.
1.5 वर्ष. म्हणजे तुम्ही नवीन शेतकरी आहे त्या शेतीमध्ये.
नवीन शेतकरीच आहे. अगोदर वडील करत होते. वडिलांनी म्हणजे जवळपास वडील साधारण 2003 पर्यंत रेशीम, त्यांचा 13-14 वर्षांचा अनुभव होता.
वडील कधीपर्यंत करताय? किती वर्षाचा अनुभव असेल त्याचा? 13-14. आणि त्यानंतर मध्ये सोडलं होतं, आता तुम्ही सुरू केलंय.
मध्ये सोडलो होतं आम्ही, पण आता परत सुरू केलं, 20 वर्षानंतर परत चालू केलं.
हे जे तुमचं जैविक आच्छादन टाकलेलं आहे त्याला आपण Organic mulching म्हणतो. तर ही Organic mulching टाकल्यानंतर तुम्ही किती घेतली त्याची पिके घेतली?
Organic mulching टाकल्यानंतर आपण याच्यामध्ये आता 2 बॅचेस काढलेले आहे.
2 बॅचेस काढल्या.
हा, त्याच्या अगोदर मल्चिंग नव्हतं, कारण की आपण याच्यात काय केलं, याची जो रिकट झालाय तो रिकटच त्याच्यामध्ये टाकलेला आहे आपण.
त्याच्या अगोदर त्याचं मल्चिंग तुमचं? हां, नाही नाही, मग त्याच्या अगोदर तुम्ही मल्चिंग केलेलं नव्हतं.
नव्हतं.
म्हणजे तुमच्या पुढं दोन्ही आकडे आहेत की पाला किती लागतोय त्यांना आळ्याला.
हो, आहे.
नंतर त्याचे जे कोषची जी प्रत आहे, क्वालिटी आहे, त्याच्यामध्ये ए ग्रेडचे किती आहेत, बी ग्रेडचे किती आहेत, हे पण तुम्हाला कळायला असेल.
कळालं.
आणि एकूण तुम्हाला उत्पादन किती आलं ह्याचे पण आकडे तुमच्यासमोर असतील.
आहे.
तर काय तुमचा अनुभव आहे याच्यामध्ये?
तर याच्यामध्ये साधारण जे शेतकऱ्यांचं आमचं जे गणित आहे, एकरी समजा 200 अंडी पुंज निघतात समजा याच्यामध्ये, जे आपण जे लागवड केली ते याच्यामध्ये.
हे
हे 1.25 एकरचे. पण आता आपण जी बॅच घेतली मागची, तर त्या हिशोबाने आपण पहिल्या जे सुरुवातीला होते 150 अंडीपुंज मागवले होते, म्हणजे आपलं त्याच्यामध्ये कव्हरिंग होईल म्हणून.
हां हां बर.
पण ते आणलं तर ज्या आपल्या ज्या पूर्ण 34 लाईन आहे त्याच्यामधल्या आपल्या 12च लाईन संपल्या आणि पाला शिल्लक राहिला, म्हणजे तो पलीकडल्या साईडला आहे तो शिल्लक राहिलेला आहे.
हां बर. हां
त्याच्यानंतर परत आपण त्याच्यामध्ये परत 190 अंडीपुंज आणले आणि पुढचा पाला कटिंग केलं त्याच्यामध्ये.
हां.
म्हणजे तेवढ्याच पाल्यामध्ये आपलं डबल, म्हणजे डबल हे निघालं त्याच्यामध्ये.
मग पाला कमी लागतोय का या अशा पद्धतीने मल्चिंग केल्यामुळे?
कमी कमी लागतोय, कमी.
काय कारण काय असावं?
पाल्याची जी लिप साईज आहे ती एकदम रुंद आहे, म्हणजे 2 हातावर बसेल असं पालाची साईज बनते.
हां, मग ते कडक होत असेल ना?
आणि त्याची वेट नाही नाही नरम असतो पाला एकदम.
कडक नाही होत. बर
आणि हे त्याच्यात जे वेट जे असतं पाल्याचं, जे वेट जास्त आहे, कारण की आळाईंना खायला जे आहे ते थिकनेस मध्येच लागतं.
बर. थिक म्हणजे थिक जास्त.
हा, जे आळाई जे पाला खाते ते वजनानेच खाते ना, आपण फक्त बघतो का ते हाईट किती हे, पण त्याच्यात ऍक्च्युअल वजन पण आलं ना तुमचं.
हां हां, पानाचं.
म्हणजे आपण पोळी खाणं आणि भाकरी खाणं याच्यात जो फरक आहे त्या प्रकारेच हा फरक होईल समजा.
हां,
म्हणजे
म्हणजे तुमची ही जे पानाची जी जाडी आहे त्याला ते इंग्रजीमध्ये थिकनेस म्हणतो आपण, ते वाढतोय असं म्हणणं तुमचं.
थिकनेस हा वाढतोय, वाढतोय, साईज पण वाढते.
आणि साईज,
लिप साईज म्हणजे 2 हातावरती पण बसत नाही पान, एवढं पान बनतं.
मग एवढं पान झाल्यानंतर कडक होत नाही का ते?
नाही नाही नाही, त्याच्यामध्ये पूर्ण असं ते एकदम असं चिकट जो हे द्राव आहे तो पण एकदम त्याच्यामध्ये असतो समजा.
नाही होत. हां
म्हणजे शर्करा जे त्याच्यामध्ये हे असतं ते पण चांगल्या प्रकारे असतं.
बर. तर तुम्ही याच्यावर ठाम आहेत का की हे जैविक आच्छादन केल्यामुळं तुमची थिकनेस वाढला, क्वालिटी वाढली तुमची पानाची?
नाही नाही, ते आहे आहे. आणि याच्यामध्ये आणखीन पुढं आणखीन वाढणार आहे, म्हणजे पुढं आणखीन आत्ताशी त्याचं तर हे होतंय.
आणि किती वर्ष याला?
याला आता हे चालू होऊन समजा आपण 6 महिनेच केलेले आहे. आता जे पीक आता 1.5 वर्षाचं आहे.
नाही नाही, पण हे पीक किती वर्षाचं आहे? म्हणजे गेल्या वर्षी नव्हतं याला मल्चिंग, आता या वर्षी 2 पिकं काढली.
नाही, ह्या वर्षीच केलं आपण, मे पासनं मल्चिंग केलं त्याला.
बरं, आता मला ह्या पानाच्या क्वालिटीवरूनच कळत आहे की किती लुसलुसीतपणा आहे. आणि खरं गमत याच्यामध्येच आहे यांचं की आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपल्याला कुठला शरीरामध्ये एखादा व्हिटॅमिन काय वगैरे मिनरल्स कमी जर मिळालं तर तुम्हाला कोणता ना कोणता एखादा आजार जडतो. सर्दी होईल, कुणाला ताप येईल किंवा कुठलं काहीतरी होईल, म्हणजे ते तुमच्या शरीरामध्ये गेलेलं नाही. तसंच पिकामध्ये सुद्धा असतं, पिकाला वेगवेगळ्या प्रकारची अन्नद्रव्ये लागत असतात आणि ती जर सर्व अन्नद्रव्ये त्या पिकाला मिळाली तर ते ते जे पीक आहे ते एकदम चांगलं उत्पादन देतं, काटक बनतं आणि रोग प्रतिकार करण्याची, कीटकाला प्रतिकार करण्याची शक्ती त्याच्यामध्ये वाढत असते. परंतु झालं आहे काय, आपल्याकडे जमिनीच आजारी पडल्यात आहे, कडक झाल्यात आहे, त्याच्यामध्ये क्षाराचं प्रमाण वाढलं आहे, सेंद्रिय कर्बाचं प्रमाण कमी झालं आहे आणि यामुळं आपल्या त्या पिकाला पाहिजे तेवढे पाहिजे त्या प्रमाणात अन्नद्रव्य न मिळाल्यामुळं त्याची प्रत घसरली, उत्पादन घसरलं आहे. सेंद्रिय मल्चिंग केलेले ह्याचे अनेक फायदे आहेत. यांनी टेम्परेचर ज्यावेळेस जास्त असतं त्यावेळेस जमिनीतलं टेम्परेचर हे कमी राहते. ज्यावेळेस खूप थंडी असते त्यावेळेस जमीन गरम राहते. किती दिवसात कुजेल हे?
याला साधारण आणखी 2-3-4 महिने लागतील समजा चांगल्या प्रकारे कुजण्यासाठी.
बर.
खालचा जो लेअर आहे तर त्याच्यावरती परत आपण जो आहे आता परत रिकट जो होतोय तो परत त्याच्यावरती टाकतोय, म्हणजे आपण त्याला सायकल चालूच ठेवणार आहे.
हां हां,
म्हणजे प्रत्येक 2 महिन्यानंतर त्याच्यावरती कटिंग पडतच राहणार आहे, खालचा कुजत जाईल. म्हणजे ते आणि ते जे खालचे जे सूक्ष्म हे आहे जीवाणू त्यांना पण ते खाण्यासाठी एक हे होत राहील समजा.
खालचा कुजत राहत. हां हां, बर. एक ओळ बदलून तुम्ही टाकताय आता, मधली ही ओळ घेणार नाहीत का पुढं जी मोकळी ते?
हां, नाही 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 नाही, ही आपण एकच ठेवणार आहे, कंटिन्युअस एकच ठेवणार, कारण की तिथं काय होणार आहे आता याच्यावरती जी मुळी पण वरती आलेली, हे झालेली, सगळा मीडिया तयार झालेला आहे तिथं, आपण तो परत डिस्टर्ब करून टाकू ज्यावेळेस आपण मिळतं.
एकच ठेवणार आहे. हां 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 हां, बर. हां हां, म्हणजे सगळ्या सगळ्या ओळीला मिळतंय हे अन्न.
हां,
हां, बरोबर, म्हणजे कुठे सुटत नाही.
सुटत नाही.
वडगाव ढोक म्हणून एक गाव आहे, गेवराई तालुक्यातलं आहे, बीड जिल्हा, गेवराईपासून जवळच आहे.
हम्म, हम्म,
त्याचं नाव आता सुदर्शन, त्याचं मला नाव आठवत आहे. तर तो शेतकरी अनेक वर्षापासून अशा पद्धतीने करतोय.
हम्म,
तो काय करतो की अळ्याने पाला खाल्ला की जी सरमाट आहे त्या काड्या आहेत, तो असा तो एका ढीग रचतो, 2-4 महिने ठेवतो, त्याच्यामध्ये जरा थोडा नरमपणा आला की त्यात पसरतो.
हम्म. काड्या आणून टाकू
तुम्ही ते डायरेक्ट टाकलं एवढंच, परंतु त्याचे सुद्धा अनुभव तुमच्यासारखेच आहेत.
डायरेक्ट.
ही दिल्यामुळं पाला कमी लागलेला आहे, तुमच्या कोशाचं उत्पादन वाढलेलं आहे, म्हणजे तुमचे पैसे वाढलेले आहेत आणि त्यामध्ये ए ग्रेडचं प्रमाण वाढलेलं आहे.
वाढलेलं आहे. नाही ना, आपला मागच्या वेळेसचा जो कोश होता तर आपले 1 किलोमध्ये 490च कोश बसले.
तुमचा काय अनुभव आहे? हां, आणि असं कसं किती बसतात,
असे जनरली 650-700 कोश बसतात.
म्हणजे एवढा फरक पडला आहे.
हो, त्याच्या मागची जी बॅच घेतली होती त्याच्या वेळेस आपण 500 550 बसले होते, या बॅचला 490च बसले.
आणि तुमचं तरी आता हे पहिलं वर्ष आहे, जसं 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 तुमचं वर्ष वाढतील तसं तसं तुमचं आणखी ह्याच्यामध्ये अनेक चांगले परिणाम दिसून येतील आणि तुमच्या मातीची कणरचना बदलत जाईल.
पहिलं वर्ष. तसं तसं ते चांगलं परिणाम दिसतं. बदलत
आपल्या शेतीचा मेन प्रॉब्लेम काय आहे की आपण पाणी अंदाजे देतो, जास्त देतो, सेंद्रिय खत आपण कमीत कमी टाकतो किंवा टाकतच नाही, कारण ते मिळत नाही, त्याचे भाव जास्त आहेत आणि रासायनिक खतावरच भर देतो.
टाकतच नाही. बरं,
काय व्हायला लागलं आणि मशागत तुम्ही एवढी करता की ट्रॅक्टरने करतोय आपण सध्या, त्याच्यामुळे वजनामुळे पण निबर होत आहेत.
जमीन निब्बर
परंतु जास्त प्रमाण कशामुळे व्हायला लागले, आपण जे खतं टाकतोय, जी दबाई जमिनीची होते, त्यामुळे क्षार जे पाजरून जमिनीत खोल जायला पाहिजे ते जातच नाहीत. तुमच्या वरच्याच भागामध्ये ते क्षार जमा झाले ते, आणि क्षार वाढले की तुमची जमिनीची जी प्रत आहे ती खराब होते.
वरच्याच लेअरमध्ये राहत हे ढासळ खाणं
ती क्षार वाढले की जमिनीमध्ये पाणी मुरत नाही, जमिनीला टणकपणा येतो. क्षार वाढल्यानंतर इतर अन्नद्रव्ये सुद्धा शोषायला मुळाला प्रॉब्लेम येतात.
आपले प्रॉब्लेम.
सुधारायचं असेल तर त्याला एकच उपाय आहे, आणि जे तुम्ही करताय, एक तर तुमची मशागत बंद करा. वाटतं की ही येडे लोक हसतात हसतात एकदम खराब दिसू द्या, परंतु मशागत बंद करा.
मशागत बंद म्हणजे ते खराब दिसतं ना, ते एकदम गवत दिसतं
आणि असे अनेक शेतकरी प्रयोग करतायत, मोसंबी करतायत, द्राक्षामध्ये करतायत, डाळिंबामध्ये करतायत, सीताफळामध्ये करतायत. त्याचे व्हिडिओ मी टाकलेले आहेत. त्यांच्या जमिनीची आरोग्यामध्ये सुधारणा झालेली आहे. त्याला मशागत न करण्याच्या शेतीला जगभर त्याला Regenerative agriculture म्हणजे जमीन पुनरुज्जीवित करण्याचं हे शास्त्र आहे. आणि आपल्याकडे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी असताना SRTचे खूप मोठं क्षेत्र वाढवलेलं आहे.
मोठं प्रमाण.
कृषीभूषण भडसावळे दादा आहेत, ते पूर्वी तिकडं भातामध्ये करत होते, भाजीपाल्यामध्ये करत होते, तेच आणून आपल्याकडे थोडं सुधारणा केल्या आणि आपल्याकडल्या पिकाला खरीप रबीच्या पिकामध्ये ते राबवलं जाते. परंतु फळबागेमध्ये सुद्धा शेतकरी राबवत आहे. ही कुजल्यानंतर ह्याचं खत तयार होईल आणि खत तयार झाल्यानंतर तुमचा काय म्हणजे अभ्यास आहे की किंवा तुमचं काय म्हणणं आहे की काय होईल ह्या पिकामध्ये?
याच्यामध्ये काय आहे, सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढून जाईल. जमिनीचं जे आपलं काय सेंद्रिय कर्ब जे आहे आता 0.5च्या खाली आलेलं आहे, त्याचं जे हे वाढलं तुमचं तर जमिनीचं पोत सुधारेल आणि इनडायरेक्टली तुमचं याच्यामध्ये लिपमध्ये त्याचं हे येईल समजा, तुमचं उत्पन्न त्याच्यामध्ये वाढणारच.
हां हां बरं बरं. शेतकरी बंधू हे सांगतायत ते बरोबर आहे. आता ह्यांनी थोडं कृषी शिक्षण घेतल्यामुळे ते त्याच्या भाषेमध्ये बोलतायत. जमिनीमध्ये आपलं काळी कचरा कुजल्यानंतर त्याचं शेणखत बनतं आणि शेणखतामध्ये पासूनच त्याचं सेंद्रिय कर्ब म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन बनतं. जमिनीच्या सुपीकतेचा हा सेंद्रिय कर्ब आत्मा समजला जातो. आणि सुपीकतेमध्ये सुद्धा तीन प्रकारच्या सुपीकता असतात. एक जैविक सुपीकता असते की तुमच्या जमिनीमध्ये उपयुक्त बुरशी किती आहेत, सेंद्रिय कर्ब किती आहे, उपयुक्त जीवाणू किती आहेत, याच्याहून जैविक सुपीकता कळते. भौतिक सुपीकता म्हणजे तुमची जमिनीच्या दोन कणामध्ये पोकळ्या किती आहेत, तिचा टणकपणा कसा आहे, घनता कशी आहे, याच्यावरून तुम्हाला भौतिक सुपीकता कळते. आणि रासायनिक सुपीकता म्हणजे त्याच्यामध्ये तुमचे जे वेगवेगळ्या प्रकारचे मूलद्रव्य अन्नघटक आहेत ते किती आहेत, EC किती आहे, pH किती आहे, याच्यावरून तुम्हाला रासायनिक सुपीकता कळते. आणि जेव्हा ह्या तिन्ही सुपीकता एकत्र येतात चांगल्या स्वरूपात तेव्हाच तुमची जमीन सुपीक असते. शास्त्रज्ञ असं सांगतात की तुमची उपजाऊ जमीन कशाला म्हणायला पाहिजे, ज्या जमिनीमध्ये तुमच्याकडे उपयुक्त जीवाणू, उपयुक्त बुरशीचं प्रमाण जास्त आहे, गांडूळ जास्त आहेत आणि ज्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब हा 1% किंवा त्यापेक्षा जास्त आहे त्याला आपण सुपीक फुलदार जमीन म्हणतो.
जास्त आहे फुलदार जमीन
आणि आपल्याकडल्या महाराष्ट्राची सरासरी ऑर्गॅनिक कार्बनची लेवल फक्त 0.30% आहे, म्हणजे 0.30% एवढा आहे. आणि त्यामुळे सगळे प्रॉब्लेम येते.
प्रॉब्लेम
एक जादू आहे तो म्हणजे सेंद्रिय कर्ब म्हणजे, त्याच्यामुळे तुमची जमिनीची कणरचना बदलते. आता समजा तुमची जर काळीची जमीन असेल तर दोन कणामध्ये ती एकामेकाला चिटकून बसल्यानंतर त्याची पोकळीच राहत नाही.
चिटकून बस पोकळी राहत नाही,
आणि जमिनीच्या दोन कणामध्ये पोकळी नसले की हवा खेळती राहत नाही.
हवा खेळती राहते,
आणि जेव्हा हवा खेळती राहत नाही तेव्हाच मुळाला ऑक्सिजन मिळत नाही, तो पाणी शोषू शकत नाही आणि अन्नद्रव्य शोषू शकत नाही.
ऑक्सिजन
सेंद्रिय कर्ब जास्त असेल तर तो दोन मातीच्या कणामध्ये जाऊन बसतो, पोकळ्या निर्माण करतो.
बस, त्याला ऑक्सिजन पण मिळत आहे
आणि ज्यावेळेस पोकळ्या निर्माण होतात त्यावेळेस पावसाचं पडलेलं पाणी तो खाली जमिनीत मुरण्याची शक्तीसुद्धा असते, जास्तीचं पाणी, आणि कमी असेल तर धरून ठेवतो तो, दोन्ही काम करतो.
मुर जास्तीचं पाणी
जिवंत माती कशामुळे म्हणतो, ज्या जमिनीमध्ये उपयुक्त जीवाणू, उपयुक्त बुरशी, गांडूळ, विविध प्रकारचे कीटक असतात, जिवंतपणा असतो त्या जमिनीमध्ये, तो जमिनीच्या 15 ते 20 सेंटीमीटर वरच्या थरामध्येच असतो, कारण त्या भागामध्ये सेंद्रिय कर्ब असतो.
जीवाणू सेंद्रिय
कारण सेंद्रिय कर्बाचं वैशिष्ट्य असं आहे, तो मातीच्या कणापेक्षा हलका असतो आणि त्यामुळे तो जमिनीच्या वरच्या लेवललाच राहतो. आणि या सेंद्रिय कर्बावरच हे उपयुक्त जीवाणू, उपयुक्त बुरशी, गांडूळ जगतात. ते कमी झालं की ते कमी झाले.
कमी होणार
आणि जेव्हा तुमचे उपयुक्त बुरशी, उपयुक्त जीवाणू, गांडूळ जास्त असतात त्यावेळेस त्या पिकाला लागणारे ती कणरचना बदलल्यामुळं सर्व प्रकारचे अन्नद्रव्य मुळं ते शोषू शकतात. कारण जे आपण रासायनिक खतं वरून टाकतो ते जशाच्या तशा स्वरूपात त्या पिकाला शोषून घेता येत नाही, त्याच्यावर कोणतरी प्रक्रिया करावी लागते आणि ही प्रक्रिया करण्याचं काम हे उपयुक्त जीवाणू करत असतात.
उपयुक्त जीवन
तर तुमच्याकडे उपयुक्त जीवाणूची संख्या वाढली आहे, त्यामुळं त्या मुळाला त्यांनी काम लावले, आता जास्तीत जास्त शोषून घ्या अन्नद्रव्ये, त्यामुळे त्याच्यावर काटकपणा येतो, त्याची प्रत सुधारते, क्वालिटी सुधारते, उत्पादन वाढतं, त्याचे हे परिणाम आहेत.
वाढ
ते एकदा जे तुमची जैविक सुपीकता सुधारली म्हणजे तुमचा सेंद्रिय कर्ब सुधारला की तुमच्या रासायनिक भौतिक ज्या सुपीकता आहेत त्यासुद्धा चांगल्या व्हायला मदत होते.
चांगल्या व्हायला मदत
म्हणजे तुमचा टणकपणा जाईल, पाणी जास्तीचं झालं तर मुरून जाईल, कमी असेल तर धरून ठेवेल.
मोडून जाईल.
मशागत करू नका, मी तुम्हाला सांगितलं, ही दुसरी गोष्ट फार महत्त्वाची आहे.
बरोबर.
छत्रपती संभाजीनगरमध्ये जर तुम्ही गेले तर अनेक बागायतदार आहेत फळबागेवाले, ते आता मध्ये मशागत करत नाहीत, ते फक्त ब्रश कटरने ते गवत कट करून तिथं झोपवत आहेत.
बंद केलं. गवत कट करून
जास्तीची मशागत केल्यामुळे काय होतं की माती भुसभुशीत होते. त्या मशागतीमध्ये तुमचा जो सेंद्रिय कर्ब हलका असल्यामुळे तो वरच्या लेवलला येऊन पडतो.
वरती
ज्यावेळेस मोठा पाऊस पडतो मातीच्या अगोदर सेंद्रिय कर्ब तुमचा जमिनीच्या बाहेर जातो.
वाहून
दुसरी गोष्ट आहे, जगातले जे मोठे मोठे शास्त्रज्ञ आहेत जे मातीवर अभ्यास करतात, त्यांचं म्हणणं आहे की जे उष्णकटिबंधीय प्रदेशात लोक राहतात, जे देश राहतात जिथं ऊन जास्त पडतं, त्यांनी आपली माती झाकून ठेवा म्हणतात. ते कशासाठी म्हणतात ते की तुमची जसं मशागत केली की सेंद्रिय कर्ब त्याचं विघटन होतं आणि त्याचा वायू तयार होतो, वातावरणात निघून जातो.
झाकून ठेवा, हवे वातावरणात
म्हणजे तुमची सुपीकता ह्या दोन्ही गोष्टीमुळे कमी होते. आणि दुसरी गोष्ट, आपण जमिनीमध्ये काय सेंद्रिय पदार्थ टाकत नाही आणि बाहेरून आणून सुद्धा तुम्ही ते तेवढा खर्च करू शकत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या जमिनीमधलाच काडी कचरा जो आहे तोच जवळ गोळा करून, नसेल तर तुम्ही विकत आणा आणि तुमच्या दोन पिकामध्ये पसरा टाका.
टाकावं, मध्ये
आता एखाद्या दिवस खरीप रब्बीच्या पिकाला तुम्ही जमणार नाही, बागायतदार करू शकतात, तुतीवाले करू शकतात, आहे आणायचीच गरज नाही, उलट तुम्ही विकू शकता.
टाका. शेतीमध्ये तर अवेलेबल आहेच, त्यांना दुसरीकडून आणायचं कामच नाही. बरेचसे शेतकरी जे आहेत रिकट जो कट झाला का हे बाहेर नेऊन टाकतात आणि पेटून देतात, ते आपल्याला जागेवरतीच हे करायचे.
हां, पेटवून देतात.
आणि हे जो आमच्याकडे फॉर्म्युला जो आहे का हे यूज करण्याचं काम म्हणजे काका आहे आमचे, काकांनी विठ्ठल भोसले, हा हे काका लागतात, त्यांनी जे आहे मोसंबीची जी बाग होती तिथं त्यांनी अशा प्रकारे प्रयोग केलेला आहे.
कोण? विठ्ठल भोसले. हां,
2000च्या दरम्यान जो केलेला आहे त्यांनी, त्यावेळेस आम्ही ते बघितलेलं आहे, त्यामुळेच आम्ही ते ठरवलं आपण हे बाहेर टाकण्यापेक्षा ते जर इथं टाकलं तर ते फायद्याचं आहे. ते पण त्यांच्याकडे त्यावेळेस
बोला त्यांना, काकाला बोला तुमच्या, ते सांगतील काय ते.
फळबागेमध्ये फार मशागतीची खरोखर गरजच नाही आहे. आपण अति जादा मशागत करून ऑर्गॅनिक कार्बन आहे तो कमी करतोय, उडून जातोय.
उडून टाक, कमी कर. हां,
तुम्ही जितकी मशागत करणार त्याचं विघटन हवेसंग आणि सूर्यप्रकाशासंग कार्बनचा संबंध आला की त्याचं विघटन झपाट्यानं होतं. बरं, आता गरज नाही आहे. आपण ड्रीपनी पाणी देतो. एकेकाळी जेव्हा ड्रीप नसतील तर त्यांना पाणी देण्यासाठी वगैरे त्या थोड्याशा त्यांच्या सोयीसाठी ते लागत होतं.
हा हा
आता हे इरिगेशनच्या सिस्टीम्स आल्या तर गरज नाही आहे. आणि जमीन जितकी झाकून ठेवणार ना तितके त्याचे बेनिफिट्स आहेत.
हा
याच्यावर प्रयोग परिवार जो आहे दाभोळकर सरांचा, त्यांनी भरपूर सायंटिफिक ऑब्झर्वेशन घेऊन याच्यावर काम झालेलं आहे.
हा दाभोळकर सर. हा हा, बरोबर आहे.
आणि तो त्यांनी विशेषतः द्राक्षात केला आहे.
द्राक्षामध्ये केलं. विशेषतः जास्त. हं.
तर तो ऑलरेडी आहे आणि जगभरात आता तुम्हाला तर माहीत आहे सगळ्यात जादा जे काम होतंय तर ते तुम्ही जो शब्द वापरलाय की कमीत कमी मशागत करून पिकं घेणं याच्यावर आहे.
हं. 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 हं.
आणि हे आम्ही जवळजवळ 2000 पासून करतोय वेगवेगळ्या पिकात. आमचे डाळिंबाचे आपण काही व्हिडिओ केलेले बघितले, आमची गवतं पाहायला डाळिंबातले सगळे म्हणायचे तुम्ही डाळिंबात सगळं चांगलं काम करता, पण ते खालची गवतं आम्हाला काही पसंत पडत नाही.
हं. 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 बर.
आणि आता तुम्ही ह्यावर्षी यूट्यूबवर जे व्हिडिओ होत आले वेगवेगळ्या चॅनल्सवाल्यांनी बनवले, तुम्ही बारकाईने ऑब्झर्व करा, बहुतेक बागात गवत आहेत.
हं. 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 आहेत आहेत.
म्हणजे आणि अनुभव असा सांगतो, डाळिंबावर वरचं बॉईल सुद्धा कमी झालंय ह्या वर्षी भुजमध्ये. आता मी शरद किंगसाठी फिरतोय भुजमध्ये, गुजरातमध्ये, त्यांच्याकडे टेम्परेचर जादा आहे, सॉईल वाळूचे आहे, तरी ते मल्चिंग करत नव्हते.
गुजरात. हं.
आणि तिथं मल्चिंग अवेलेबल आहे त्यांना, जिऱ्याचं, एरंडीचं असे मल्चिंग आहेत. तर तिथं मी जे करायला लावले तर ते शेतकऱ्यांनी ह्यावेळेस व्हिजिटला सांगितलं की साहेब माझी चूक झाली, मी दुप्पट टाकायला पाहिजे होता.
हं.
तर ह्या प्रॅक्टिसेस फळबागेत करता येतात. हा, आता तुम्ही मेथीची भाजी केली, कोथिंबीर केली, शॉर्ट ड्युरेशन केलं, त्याच्यात तुम्हाला गवतं वाढवायला मर्यादा येतात किंवा मग मुख्य पीक डॅमेज होतं.
हां. हां, हां. हां, जवळची जवळ लावलेले.
पण फळबागा, तुती याच्यात मल्चिंग सारखं सुंदर काहीच नाही. आणि आपण आजकाल, आता मी नावं घेणार नाही कंपन्याचे, सिटी वेस्ट तुम्ही सेंद्रिय खत म्हणून विकत घेता, काही कंपन्याचे वेगवेगळे प्रॉडक्ट बनवताना निघणारे वेस्ट तुम्ही ऑर्गॅनिक फर्टिलायझर म्हणून विकत घेता आणि घरच्या कचऱ्याला काडी लावता.
बरोबर. हां. <laughs>
<laughs> आणि याची कॉस्ट काही नाही आहे, फक्त हे थोडंसं दिसतं वाईट किंवा आपल्याला
त्याचं ह्या Zero tillage किंवा SRTचं एक थोडं म्हणजे लोकांना मनामध्ये भरत नाही. आपल्या डोक्यामध्ये एक काळं भोर शेत दिसला पाहिजे, एक तणाचा एक दिसला नाही पाहिजे आणि
काळी जमीन
हा, आणि तो चांगला शेतकरी.
त्यांचा चांगला शेतकरी समजतात. आणि ही गदळ दिसते ही.
हा
हा, गदळ दिसला किंवा ती माणूस ही काय शेतकरी कामाचं नाही वाटतं.
हा, यांच्याच्यानं शेती होत नाही किंवा
हा, पण
शेतीच होत नाही.
त्यांचा म्हणजे
तरी परंतु परिवर्तन व्हायला लागलेले आहे.
खूप मोठं
कारण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मी 2019ला SRTचा प्रयोग राबवला, यशस्वी झाला, हळूहळू क्षेत्र वाढलं. या जिल्ह्यामध्ये 17 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी भेटी दिल्या आणि आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये थोडे असते शेतकरी, परंतु तुम्हाला ते SRT म्हणजे zero tillage, no tillage, SRT नावं वेगळं असू द्या, SRT, पण SRT भडसावळे दादाचा म्हणजे त्यामध्ये रोल जास्त आहे, कारण त्यांनी त्याच्यावर तिकडे आधी काम केलेलं आहे, शेतकऱ्यांना मदत पण ते करतात.
वाढताय. हा, नाव वेगवेगळे दिले आता, concept एकच आहे.
तर आता त्यामुळे ती SRT त्याला म्हणतात, परंतु ती SRT आता रोजच चाललेली आहे आणि काळाची गरज आहे.
हो सर.
आता मला सांगा, आच्छादन टाकत नाही, तुतीचा पाला वाहून न्यायला वगैरे तुम्हाला हे करता, मग हे तर मशागत करता का तुम्ही?
हा, इथं मशागत, कारण काय आहे, गवत उगतं ना, तर मग ते लेबरला जाण्यासाठी वगैरे त्यासाठी आपण ते केलेलं असतं.
हां,
ते पण एक वेळेस आता हे पाळी दिली, नंतर याचं जे आच्छादन तयार झालं की त्याच्यामध्ये पण गवत वाढत नाही समजा.
मी तुम्हाला त्याच्यावर पण उपाय सांगतो. आता तुम्ही अर्थशास्त्र वापरताय. जगामध्ये विशेषतः जे पुढारलेले देश आहेत त्याच्यामध्ये कव्हर क्रॉप नावाचा एक प्रकार आहे. कव्हर क्रॉप म्हणजे जी मेन पीक असतं त्याच्या पट्ट्यामध्ये ज्या पिकाच्या मुळावर आपल्या रायझोबियमच्या गाठी येतात, ज्याला फुलं येतात, जे काही खुरटे वाढतात, काही मध्यम वाढतात, काही डोकं छाती एवढे वाढतात, हे सर्व प्रकारचे धान्य एकत्र करतात आणि ह्या पट्ट्यामध्ये ते विस्कटून टाकतात.
टाकून देतो.
आणि जेव्हा ते दाट टाकलं जातं त्यावेळेस बाकीचं तण येत नाही तिथं.
बाकीचं
ते फुलावर आलं की ते पण गाडून टाकतात.
त्याला पूर्ण गाडून टाकायचं त्याला.
त्यामुळे तुम्ही आणखी हा प्रयोग जो आहे तो तुम्ही 2-4 पट्ट्यामध्ये करा.
हिरवळीचं खत तयार. नाही, त्याचं पण एक चालू आहे आता, काकांनी तेच सांगितलंय, याच्यामध्ये आपण एक हे टाकू म्हणे आणि थोडंसं
तुम्हाला हां, म्हणजे आता तुम्ही SRT म्हणजे आच्छादन करणे, मशागत न करणे याकडे लोक वळले आहेत, परंतु कव्हर क्रॉपकडे आणखी वळलेले नाहीत. दाभोळकर जो परिवार आहे त्यांनी त्याच्यावर काम केलेलं आहे आणि त्यांना चांगले परिणाम दिसलेले आहेत कव्हर क्रॉपचे. होतं का त्यामध्ये दुसरं की मशागत केली नाही की तुमच्या जमिनीमध्ये मायक्रोरायझा नावाची उपयुक्त बुरशी वाढते.
बुरशी वाढते.
ती फार जगातली नंबर 1ची चांगली शेतकऱ्याची मित्र आहे. ती फक्त जमिनीमध्ये जिवंत मुळावरच जगते. ती या मुळावरून त्या मुळावर त्याच्या फांद्या जातात, त्या मुळावरून त्या फांद्यावर जातात.
मुळावरती
आणि तुम्हाला जवळजवळ जमिनीमध्ये पिकाला पाणी कमी असतं, पीक म्हणतं मला पाणी कमी, तर ती लांबून म्हणजे ती एकावर एक एक त्याची चेंज झालेली असते, लांबून पाणी आणून देते.
पाणी वाढत चालते ते पाणी पाणी
ते जे लागते ते खत, विशेषतः स्फुरदयुक्त खतं जास्त ते देते, परंतु बाकीचे खतं सुद्धा ते त्याला पुरवठा करते. आणि तुम्ही मशागत केली की ह्यांचे जे वेब आहे, चेन आहे, ते तुटते.
तुटते त्याच्यामध्ये.
त्यामुळे तुम्हाला हे कव्हर क्रॉप करणं गरजेचं आहे. तुम्ही तो पण प्रयोग करा, खूप चांगला प्रयोग करता तुम्ही. लोक काही म्हणले तुमचं गदळ शेत पाहून तर त्याकडे दुर्लक्ष करा आणि पुढं जा.
दुर्लक्ष.
तेच शेतकरी हे तुमचा जो प्रयोग आहे, तुमची जी शेती आहे त्याचं अनुकरण करतील. धन्यवाद.